आता ठाकरेंचा विषय निघाला, तुम्ही आज राज ठाकरेंना भेटलात.
साहेबांना भेट घालून दिली. भेटलो.
राज ठाकरेंना या आधी पण तुम्ही भेटलेला होता, त्यांनी बोलवून घेतलेलं होतं तुम्हाला, कारण राज ठाकरेंच्या जीवाला धोका निर्माण झालेला होता आणि तो मुंबई पोलिसांमुळे आणि तुम्हाला मिळालेल्या परफेक्ट माहितीमुळे तो टळलेला होता. ते नेमकं काय होतं, कोण त्यांच्या जीवावर उठलेलं होतं?
ते डिटेल तर मी सांगू शकत नाही, it's a part of an operation. पण आम्ही 10-12 नंबर लावले होते हेड ऑफिसला, ते आम्ही इंटरसेप्ट करत होतो, ऐकत होतो. अचानक साहेबांचं त्याच्यात डिस्कस व्हायला लागलं
अच्छा,
आणि म्हणजे त्यांना त्यांच्या जीवाला धोका आहे. आणि साहेब, राजसाहेब त्यावेळी कोकण दौरा करणार होते, तर आम्ही ही सगळी माहिती आमचे joint CP crime Meera Borwankar madam होत्या त्यांना सांगितली. मग त्यांनी AN Roy commissioner होते त्यांना सांगितले. मग कमिशनर साहेबांनी राजसाहेबांना सगळं ब्रीफ केलं आणि त्यांना सांगितलं अवॉइड करा तिकडे जाणं.
ओके.
असं बऱ्याच वेळा घडायचं.